কয়াৰ পক্ষে ডিছ বোলা বিষয়ে মুখ্য दिवस काल आपण बघितलं तर सीएसटी असेल मराठा मोर्चा आणि ओबीसी असा एकंदरीत वाद सुरू झालेला आहे पूर्ण जातीपातीचं राजकारण या ठिकाणी मला असं वाटतं या सगळ्या गोष्टींची उत्तर तुम्हाला एकनाथ शिंदे देऊ शकतो मी नाही देऊ शकतो ते जेव्हा येतील तेव्हा त्यांना विचार सर मागच्या वेळेस तुम्ही म्हटलेलं की हे आरक्षण मिळणं तुम्ही त्यांच्या नाव समोर तो झाला आता विषय का या सगळ्या गोष्टी सगळ्यांना माहिती आहेत काय मला असं वाटतं याच्यावरचं उत्तर तुम्हाला जे मिळेल ते एकनाथ शिंदेच देऊ शकतील मुंबईकरांना मोठा त्रास होतोय सीएसटी स्टेशन असेल या बसेस असेल सगळेच लोक अडकलेले आहेत त्याचा फटका जो आहे आरक्षण माझ्याकडे ह्याचं एकच उत्तर आहे की जेव्हा एकनाथ शिंदे येतील त्यांना विचारा की मुंबईकरांना खूप त्रास होतोय तर ते मागच्या गेले होते ना तिकडे बरोबर की नाही नवी मुंबईला जाऊन तरी प्रश्न सोडवला होता ना परत आले। का आलेत या सगळ्या गोष्टींची प्रश्नाची उत्तर तुम्हाला एकनाथ शिलायची आता निवडणुका म्हटल्या तर आले का फक्त